आश्रमशाळेचा बिरजू झाला I A S. राजस्थानातून मजुरीसाठी आलेलं कुटुंब, भाषेची अडचण तरीही मिळवलं यश. आपल्या अपयशाचं खापर अनेक जण नशिबावर फोडतात, मात्र जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर खडतर परिस्थितीवर मात करून काही जण समाजात आपला वेगळा ठसा उमटवतात. पहिली ते दहावी पर्यंत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळेत घेऊन नुकताच I A S झालेला बिरजू गोपाल चौधरी याने हे सिद्ध करून दाखवलंय. अभ्यासापासून दूर पळणारे विद्यार्थी अनेक कारणं सांगतात, पण हेच कारण कोणासाठी तरी यशाचं दार उघडतं याची प्रचिती बिरजू गोपाल चौधरी याच्या आभाळा एवढ्या यशाने येत आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून देशात एकशे सत्याऐंशीव्या रँकनं उत्तीर्ण झालेला बिरजू चौधरी हा एका मजुराचा मुलगा. पोटाची खळगी भरण्यासाठी बिरजूचं कुटुंब राजस्थानमधील कोटा येथून शिराळ्यात आलं. दहा बाय दहाच्या भाड्याच्या खोलीत राहून आई चंदा मजुरी तर वडील गोपाळ हे मार्बल तसेच फरशी बसवण्याचं काम करतात. मिळणाऱ्या तुटपुंज्या मजुरीतून कसंबसं घर चालायचं. पोराच्या शिक्षणाचा खर्च पेलणार नाही हे माहिती असल्यामुळं गोपाल चौधरी याने बिरजूला शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळेत पहिलीत दाखल केलं. बिरजू चुनचुनीत आणि हुशार आहे हे शिक्षकांनी लगेच जाणलं. तो दुसऱ्या राज्यातील आहे, परिस्थितीमुळे त्याचं शिक्षण अधुरं राहणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घेतली. वेळ प्रसंगी त्याला आर्थिक मदतही केली. त्यामुळे आश्रमशाळेचे ऋण महत्त्वपूर्ण आहे. आपल्या यशामध्ये सद्गुरू आश्रमशाळेचे तसेच सर्व शिक्षकांचं मोठं योगदान आहे. शाळेचे ऋण मी कधी विसरू शकत नाही. शाळेतच माझा पाया भक्कम झाला आणि मला योग्य दिशा मिळाली, अशा भावना बिरजू गोपाळ चौधरी यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या.
मी बिरजू गोपाल चौधरी, संघ लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीच्या दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँक एकशे सत्त्याऐंशी मिळवली आहे. जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडतर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता, त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही. खरं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांचं तर योगदान आहेच आहे, पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला, माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली. माझे वडील शिराळ्यामध्ये फरशी बसवण्याचे काम करायचे आणि त्यामुळे दोन हजार सहा ते दोन हजार सोळापर्यंत माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ते शिराळ्यामध्येच झाले आणि मी सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण प्राप्त केले. आणि प्राथमिकमध्ये असताना श्री विलास निकम सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मला माझी प्रतिभा ओळखली. सुरुवातीमध्ये मला मराठी शिकायला थोडा वेळ लागला, परंतु मराठी बोलणारे शिक्षक आणि मराठी बोलणारे मित्र यांच्या सानिध्यात होतो, त्यामुळे लवकरच ही भाषा पण मी शिकू शकलो.
चं शिक्षण बिरजूने पहिली ते दहावी पर्यंतचं आश्रमशाळेत पूर्ण केलं. सातवीत असताना शिष्यवृत्ती परीक्षेत त्याने गुणवत्ता यादीत स्थान पटकावलं.
दहावीतही त्र्याण्णव टक्के गुण मिळवून तो उत्तीर्ण झाला. परिस्थितीची जाण असल्यामुळं आणि मोठे यश मिळवण्याची महत्वाकांक्षा असल्यामुळं जिद्दीने अभ्यास करून त्याने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलं. सध्या तो आयकर विभागामध्ये आयकर निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. यापूर्वी बिरजूने अनेक परीक्षांमध्ये यश संपादित केलं. युपीएससी परीक्षेत त्याने दुसऱ्या प्रयत्नात यश मिळवलं. बिरजू लहानपणापासून शांत, संयमी आणि आज्ञाधारक होता. शाळेत प्रवेश घेतल्यानंतर त्याला भाषेची अडचण होती, मात्र अवघ्या काही महिन्यातच त्याने मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं. प्रत्येक इयत्तेत तो पहिल्या तीन क्रमांकात असायचा. खडतर परिस्थितीत त्याने मिळवलेले यश सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आम्हाला त्याचा अभिमान आहे, अशा भावना प्राथमिक शिक्षक विलास निकम यांनी व्यक्त केल्या.
मी विलास धोंडीराम निकम, सद्गुरू प्राथमिक आश्रमशाळा शिराळा या ठिकाणी सध्या कार्यरत आहे. सध्या नुकतीच आमच्या शाळेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची बातमी संपूर्ण शिराळा परिसरामध्ये पसरली आणि आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. मला या ठिकाणी सांगू इच्छितो की बिरजू गोपाल चौधरी हा I A S झाला आणि मला खूप अभिमान वाटला या गोष्टीसाठी की मी त्याचा वर्गशिक्षक होतो. इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंत तो माझ्या हाताखाली त्याने माझं शिक्षण घेतलं. सुरुवातीला पहिलीला ज्यावेळी त्यानं ॲडमिशन घेतलं त्यावेळी तो राजस्थानमधून आल्यामुळं त्याची जी भाषा होती ती भाषा आणि मराठी मीडियमची भाषा यामध्ये तफावत व्हायला लागली आणि मग खूपच आम्हाला अडचण यायला लागली. त्याच्या घरची परिस्थिती ज्यावेळी पालक भेटीदरम्यान मी पाहिली त्यावेळी मला असं वाटलं की तो इतका हुशार विद्यार्थी आणि घरची परिस्थिती थोडीशी हलाखीची आहे, मग अशा परिस्थितीमध्ये हा चुणचुणीत विद्यार्थी निश्चितपणे पुढे काय ते घडणार आहे हा हेतू मनामध्ये ठेवून सुरुवातीला दोन तीन महिने थोडासा त्रास झाला, पण आम्ही चिकाटी सोडली नाही आणि सात महिन्यामध्ये तो मराठी चांगल्या पद्धतीने बोलू लागला.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.